प्रत्येक जंगीवरून प्रत्येक ठिकाणांमध्ये नजर ठेवता येते. बघा, हा बुरुज आहे ना, या बुरुजाला सुरक्षित ठेवण्यासाठी ही बाहेरची तटबंदी आहे. चुन्याचा गाणं आहे. सो मित्रांनो, हे आहे शौचकूप. सो मित्रांनो, असे इथं तिकीट काढायला लागतात.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आता वाजलेले आहेत नऊ आणि नऊ वाजता हा गेट आहे ना ओपन होतो. नऊ ते पाचपर्यंत आपण किल्ला फिरून येऊ शकतो, बघू शकता तुम्ही. आणि किल्ल्याच्या ना उजव्या साईडला एक हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये आम्ही सकाळी नाश्ता केला होता. हा बघा, हा तो हॉटेल आहे, हॉटेल साई लोहगड. इथं आपण सगळ्या गोष्टी खाऊ शकतो. आणि समोरच आहे विसापूर आणि याच रस्त्याने आपण विसापूरकडे जाऊ शकतो, बघू शकता तुम्ही. आणि माकड बघू शकता तुम्ही, माकड तो चैनीचा खिसा ओपन.
गुड मॉर्निंग मित्रांनो, फायनली आम्ही लोहगडावर ट्रेक करायला सुरुवात केलेली आहे. आम्ही आलो होतो आठ वाजता आणि नऊ वाजता सुरुवात झाली होती. म्हणजे नऊ वाजता इथला जो गेट आहे ना तो उघडायला टाईम होता. सो आम्ही तिथे साई साधा म्हणून तिथे हॉटेल आहे की त्या हॉटेलमध्ये आम्ही तिथे नाश्ता वगैरे केला होता. आणि आता नऊ वाजून दहा पंधरा मिनटं झाली आहेत आणि आता आम्ही लोहगड चढायला सुरुवात केलेली आहे. हा एक चुन्याचा गाणं आहे. सो आता आपण इथपर्यंत आलेलो आहे आणि इथं पिण्याचं पाणी आहे, पाणी पिण्यासाठी इथे सोय केलेली आहे. इथे असं तिकीट घर आहे बघा, इथे असं तिकीट घर आहे बघा.
फायनली आपण आता एंट्री केलेली आहे, आता तुम्हाला तिकीट दाखवतो.
सो मित्रांनो, असे इथं तिकीट काढायला लागतात, बघू शकता तुम्ही. आणि आपल्याला असं इथं वरती जायचं आहे. इकडे आपल्याला बाहेरचा बुरुज आहे ना तो दिसत आहे बघा. आणि आपण या दिशेने आलो होतो, तिथं तिकीट काउंटर आहे आणि आपल्याला परत इथे असं वाकडं तिकडे वरती जायचं आहे. मित्रांनो, हा एक पॉईंट आहे, या पॉईंटवर तुम्ही जाऊन मस्तपैकी हवेचा आस्वाद घेऊ शकता, खालून येणाऱ्या हवेचा. आणि आपल्याला असं वरून वरून जायचं आहे. तिथे बोर्ड लावलेला आहे बघा, पायऱ्यांचा वापर करा. आता असं पायऱ्या चढून नंतर आपल्याला तिथे जायचं. तिथे पहिला आपल्याला दरवाजा दिसेल. आणि ही जी तटबंदी आहे ना, बाहेरची तटबंदी आहे, ह्याच्या आतमध्ये पण एक तटबंदी आहे.
मित्रांनो, या लोहगडाला टोटल पूर्णपणे सुरुवातीपासून ते एंडपर्यंत पूर्णपणे पायऱ्याच आहेत.
आणि ही मेन वाट आहे, या वाटेने आपल्याला आता नंतर पहिला दरवाजा लागणार आहे. तर कुत्रा झोपलेला आहे मस्त. मित्रांनो, तुम्हाला समोर जो किल्ला दिसत आहे ना, हा तो आहे विसापूर फोर्ट. आणि या विसापूर फोर्टला आपल्याला याच रस्त्याने जायला लागते. हे बघा, खालून हा रस्ता आहे. हे एक गाव आहे, या गावातूनच आपल्याला त्या विसापूर फोर्टकडे जाण्याचा मार्ग आहे. आणि बघू शकता तुम्ही, पब्लिक खूप आता वरती चाललेली आहे आणि आपल्याला या दिशेने वरती जायचं आहे. इथे मस्त आहे की फोटोशूट चाललेलं आहे.
हे बघा मित्रांनो, या लोहगडला पूर्णपणे पायऱ्याच पायऱ्या आहेत, सुरुवातीपासून ते एंडपर्यंत पायऱ्याच पायऱ्या आहेत. हे बघा, बघू शकता. आणि आपल्याला पहिला दरवाजा लागणार आहे ना, तो आहे गणेश दरवाजा. आणि हे बघा, ही आहे बाहेरील तटबंदी, याच्या पलीकडे बुरुजसुद्धा आहे. ते तुम्हाला तिथे गेल्यानंतर पूर्णपणे डिटेलमध्ये मी सांग सांगेलच. आता आपण वरती जाऊयात मस्त.
मित्रांनो, मग बघू शकता, हे बघा, हे तुम्हाला अशा होल होल दिसत असतील ना, हे आहेत जंग्या. आणि या जंग्यांचा वापर कसा केला जातो ना, ते तुम्हाला डायरेक्ट वरती गेल्यानंतर मी सांगतो.
आपण आता पोचलो आहोत गणेश दरवाजाच्या समोरच्या साईडला. हे बघा, हा एक गणेश दरवाजा आणि खूप असा सुस्थितीमध्ये असा गणेश दरवाजा इथे आहे. आणि या गणेश दरवाजाची पूर्णपणे जी माहिती आहे ना, ती इथे लिहिलेली आहे. बघू शकता तुम्ही, मराठी, इंग्लिश आणि हिंदी या तिन्ही भाषांमध्ये इथे गणेश दरवाजाची माहिती इथे लिहिलेली आहे. आणि हा आहे सुंदर असा गणेश दरवाजा. आणि या गणेश दरवा दरवाजाला ना इथे मारुती रायाचं शिल्पसुद्धा के दिलेलं आहे दोन्ही बाजूला. आणि हा एक गणेश दरवाजा, इथे पाटीसुद्धा आहे दगडामध्ये कोरलेली त्या नावाची, गणेश दरवाजा ह्या नावाची. बघू शकता सुंदर असा गणेश दरवाजा.
मित्रांनो, आता आपण गणेश दरवाजाच्या आतमध्ये एंट्री केलेली आहे आणि दोन्ही साईडला आपल्याला ना या देवळ्या बघायला भेटतात. एक देवडी आहे आणि या साईडला नाही आहे. आणि इकडे एक आहे ना, इकडे ओंजळ अडकवली इथं जागा आहे, पण ती आतमध्ये आहे. हे बघा, इथं दिवा ठेवण्यासाठी इथे एक जागा आहे एक आहे. हे बघा, एक दोन दोन ठिकाणी आहे. आणि आता आपण सदरेमध्ये एंट्री मारलेली आहे. हे बघा, ही आहे भली मोठी अशी सदर आहे. हे बघा, टोटली सदर आहे, सदर आहे. आणि इथे तीन तोफा ठेवलेले आहेत, एक दोन तीन.
गणेश दरवाजाच्या आतमध्ये आल्यानंतर ना आपल्याला एक सदर लागते आणि सदरेच्या आतमध्ये आल्यानंतर आपल्याला उजव्या साईडला अशा या तीन तोफा बघायला भेटतात. आणि या तोफांची जेवढी साईज आहे ना त्या तेवढ्या साईजनुसार इथे रणगाडेसुद्धा आहेत आणि त्याच्यावरती त्या तोफा आहेत ना त्या ठेवलेल्या आहेत. सुस्थितीमध्ये अजून या तोफा आहेत इथे लोहगडावरती. या दगडावरती काहीतरी शिलालेख असं लिहिलेलं आहे आणि त्याची माहिती ना हे बघा इथे बाजूलाच दिलेली आहे. इथे तुम्ही पॉज करून ही माहिती वाचू शकता. गणेश दरवाजाच्या आतमध्ये आपण आल्यानंतर ना आपल्याला ना ही भली मोठी अशी सदर बघायला भेटते आणि या सदरेमध्ये ना आपल्याला तीन तोफा बघायला भेटतात. हा जो वरून रस्ता गेला आहे ना लोहगडाच्या वरती जाण्यासाठी हा मार्ग आहे आणि इकडे आहे तटबंदी आहे आणि हा लोहगडावरती जाण्यासाठी हा उजव्या साईडून मार्ग मार्ग आहे वरती जाण्याचा. आणि इथे खोली आणि या खोलीमध्ये जाऊन बघूयात आपण नक्की काय आहे ते.
मित्रांनो, फायनली आपण आता एका ठिकाणी अशा ठिकाणी आलेलो आहोत ज्या ठिकाणी ना शत्रूवर नजर ठेवण्यासाठी या जागेचा उपयोग केला जातो. इथं इथं बघू शकता तुम्ही, इथे गाव आहे. या गावावर पूर्णपणे नजर ठेवू शकतो आपण. आणि या इकडून वेगळा नजारा दिसतो आणि इकडे एक आहे ना ह्या जागेचा नजारा वेगळा आहे. इकडं परिसर आहे ना, या परिसरावर इथून नजर ठेवू शकतो आपण. आणि त्या काळामध्ये इथे दिवाबत्ती, दिवा ठेवण्याची सोय इथे पण करण्यासाठी इथे जागा दिलेली आहे. मित्रांनो, या आहेत जंग्या आणि या जंग्यांचा वापर आहे ना तुम्हाला आता थोड्याच वेळात सांगतो मी. ही मोठी जंगी आहे आणि समोर दिसत आहे ना आपल्याला तो आहे विसापूर. हा समोरचा किल्ला आहे ना तो आहे विसापूर. आणि इथे खूप साऱ्या अशा जंग्या आहेत. हे बघा थेट लोहगडावरून हे बघा खूप अशा जंग्या आहेत, म्हणजे प्रत्येक जंगेवरून प्रत्येक ठिकाणांमध्ये नजर ठेवता येते. बघा टोटल. आणि ही आहे समोर आहे ना ती सदर आहे, मोठी अशी सदर आहे आणि तिथं पहिला गणेश दरवाजा आहे. आणि आपल्याला आता तिकडून तसं तसं वरती जायचं आहे. मग तिथे आपल्याला एक दरवाजा लागतो, तिथे गेल्यानंतर तुम्हाला सांगतो मी. आणि अशी अशी तटबंदी आहे, तिथं अजून एक तो तिसरा दरवाजा आहे, हा वरती आणि तो तिसरा दरवाजा आहे. सो मित्रांनो, या जंग्यांचा उपयोग कसा होता ना ते तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. आणि या जंग्यांमधून ना तुम्हाला ना खाली जर शत्रू जर समजा खाली शत्रू आला आणि ह्या जंग्यांवरून आपल्याला दिसतो की ख- शत्रू नक्की कुठे आहे, तर त्या शत्रूवर आक्रमण करण्यासाठी त्या जंग्यांतून उकळलेलं गरम पाणी, उकळलेलं गरम तेल, बाण बिन अ, मारून शत्रूवर नजर ठेवू शकतो आणि शत्रूला आपण न कळता शत्रूवर आक्रमण करू शकतो. आणि अशा प्रकारे या जंग्यांचा उपयोग अ, केला जात असे. प्रत्येक किल्ल्यावरती तुम्हाला अशा जंग्या बघायला भेटतील. चला तर आता इथून आपण वरती जाऊयात. इथे एक दरवाजा लागणार आहे आपल्याला. असं गेल्यानंतर ना तिथे एक असा दरवाजा लागणार आहे, त्या दरवाजातून आपण वरती जाऊयात. सो मित्रांनो, ही सदर आहे वरची, वरून म्हणजे खालची जी सदर दिसते ना ती, इथे तीन टोप तोफ आहेत, वन टू थ्री ना. हे बघा तिथे तिथे शत्रू असला ना का इथून लगेच असं बाण मारायचं किंवा उकळलेलं तेल, उकळलेलं गरम पाणी टाकून शत्रूवर हल्ला करायचा. त्या मित्रांनो, आता आपण आलो आहोत गणेश दरवाजाच्या वरच्या बाजूला. हे बघा स्ट्रक्चर बघू शकता तुम्ही, स्ट्रक्चर. खाली आहे गणेश दरवाजा, गणेश दरवाजाच्या वरती आहेत आपण.
जय असो,
छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की.
जय, जय.
इकडे आपण नंतर जाऊयात, आधी आता खाली जाऊयात, बघूयात खाली आता काय काय आहे. म्हणजे आता अशी एंट्री आहे, अशी एक कमानी आहे थोडीफार अशी बघू शकता तुम्ही, स्ट्रक्चर्स बघू शकता तुम्ही. इथे एक दरवाजा असू शकतो कदाचित. हे बघा इथं आगळ पण आहे बघा इथे. सो मित्रांनो, आता आपण ज्या ठिकाणी उभो आहोत ना ती आहे बाहेरील तटबंदी आणि आतील जी तटबंदी आहे ना बुरुजाची, हा एक हा एक बुरुज आहे आणि या बुरुजाची ही एक तटबंदी आहे. या बुरुजाला, या बुरुज बघा, हा बुरुज आहे ना, या बुरुजाला सुरक्षित ठेवण्यासाठी ही बाहेरची तटबंदी आहे. या तटबंदीला बाहेरील तटबंदी असे सुद्धा म्हटले जाते.
हा बघा, हा बुरुज आहे आणि या बुरुजाला बघू शकता तुम्ही, अशा जंग्या आहेत, जंग्या म्हणजे या जंग्यांमधून गरम पाणी, उकळलेलं तेल, बाण या बुरुजाच्या आतल्या साईडून मारू शकतो. आणि ही आहे बाहेरची तटबंदी.
सो मित्रांनो, या जंग्यामध्ये आहेत ना, ही बाहेर ही बाहेरील तटबंदी आहे. ही जर तटबंदी शत्रू तोडण्यासाठी यशस्वी झाला तर या बुरुजावरती मावळे बसायचे. म्हणजे जर त्यांना मावळ मावळ्यांना शत्रू इथं वरती येताना दिसला तर तिथून या जंग्यांमधूनच खाली उकळलेलं गरम पाणी किंवा गरम तेल किंवा बाण मारून शत्रूवर हल्ला करत असते. तर तुम्हाला मी एका ठिकाणी घेऊन जाऊ शकतो ज्या ठिकाणी तुम्हाला शौचकूप बघायला भेटेल. हे बघा, प्रत्येक किल्ल्यावरती ही गोष्ट महत्त्वाची ते म्हणजे. आणि इकडे ना तुम्हाला शौचकूप दाखवतो, ते कुठेतरी शौचकूप आहे, इथे शौचकूप आहे, तुम्हाला दाखवतो आपण. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील हा आहे शौचकूप, हे बघा. आणि इथे डबा वगैरे ठेवण्यासाठी इथे भांडं वगैरे ठेवण्यासाठी इथे जागा गेलेली आहे. महाराजांच्या काळातील हे आहे शौचकूप.
मित्रांनो, हे आहेत अंडरग्राऊंड शौचकूप. चला तर आपण जाऊन बघूयात हे शौचकूप. हे बघा, आतमध्ये आल्यानंतर ना आपल्याला उजव्या साईडला हा एक शौचकूप बघायला भेटतो. इथे सध्या अंधार आहे त्याच्यामुळे काही दिसत नाही आहे. सो दुसरा तुम्हाला शौचकूप आहे ना तो दाखवतो. चला तर आता सरळ जाऊयात आणि परत राईट घेऊयात. हे बघा, आता सरळ गेल्यानंतर राईट घेतल्यानंतर आपल्याला हे शौचकूप बघायला भेटतं. आणि इथे एक छोटीशी खिडकी पण सुद्धा दिलेली आहे उजेडासाठी. हे बघा, बघू शकता तुम्ही. आता चला तर आपण बाहेर जाऊयात. चला हळूहळू बाहेर जाऊयात. हे बघा, हे आधी तुम्हाला दाखवलं होतं शौचकूप. हे बघा, आता उजेड आहे म्हणून परत दाखवायला आलो मी. चला तर आता आपण बाहेर जाऊयात. या पायऱ्या चढायच्या, चार पाच पायऱ्या आहेत चढायच्या. आणि हे बघा, हा एक आहे ना, हा एक आपण शौचकूप आहे ना तो आधी आपण बघितला होता.
हा रस्ता आहे ना, या रस्त्याने आपण आलो होतो आणि तिकडे एक सिक्रेट गुफा आहे, त्या गुफेमध्ये आपण ट्राय करूयात, जाऊयात. आपण ह्या रस्त्याने आलो होतो ना, ही आहे चोरवाट. हे बघा, ही चोरवाट आहे आणि या चोरवाटेनंतरच तिथे आपल्याला एक गुफा लागते. तर आपण ट्राय करूयात, तिथे जाऊयात तिथपर्यंत. मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे गुफा आहे आणि ही खोली आहे ना, आतमध्ये खूप खोल आहे.
हा बुरुज आहे आणि या बुरुजाच्या खालच्या साईडलाच थोडं ही बाहेरची तटबंदी आहे आणि या तटबंदीला बाहेरील तटबंदी असे सुद्धा म्हटले जाते. आणि इकडे नजारे खूप चांगले चांगले असे नजारे आहेत इकडे तटबंदीच्या पलीकडे. आणि हे बघू शकता अशा असे हे बघा, इथे अशा प्रत्येक बुरुजाच्या मध्ये मध्ये अशा मोठ्या मोठ्या खिडक्या ठेवलेल्या आहेत आणि या खिडक्यांमधून आपण शत्रूवर आणि शत्रूंच्या हालचालींवर लक्ष ठेवू शकतो. आणि छोट्या छोट्या अशा जंग्या पण आहेत इथे. हे बघा, आता या खिडकीतून इकडे वेगवेगळा नजारा बघू शकता, इकडे लक्ष ठेवू शकतो आपण शत्रूंवर. आणि हा आहे बुरुज आणि बुरुजाच्या वरती आहे नारायण दरवाजा. ते नारायण दरवाजा आपण तिथे गेल्यानंतर तो नारायण दरवाजा आहे ना तो आपण बघूयात. आणि ही आहे भली मोठी अशी बाहेरील तटबंदी. आणि इकडे बघू शकता तुम्ही जागा आहे ना ती मस्तपैकी प्लेन आहे, इथं जागा आहे. आणि ही आहे बाहेरील तटबंदी. आणि इकडे बघू शकता तुम्ही हा इकडचा एरिया ना, हा एरिया ना पूर्ण क्लिअर आपण बघू शकतो.